आई कुठे काय करते या मालिकेमधून घराघरात पोचलेली मधुराणी प्रभुलकर नेहमी चर्चेत असते. आई कुठे काय करते या मालिकेत मधुराणीने साकारलेली अरुंधती प्रेक्षकांसाठी आयडॉल आहे. अजूनही प्रेक्षकांच्या मनात अरुंधती कायम आहे. नुकतेच मधुराणी प्रभुलकरने काही फोटो शेअर केले आहेत आणि त्यामुळे ती चर्चेत आली आहे. मधुराणीने शेअर केलेले फोटो अनेकांना आवडले आहेत तर अनेकांना खटकले आहेत. मराठीतील सेक्सी मधुबालन, तुम्हाला असे फोटो शोभत नाहीत, खरंच या फोटोंची गरज होती का, अशा प्रतिक्रिया उमटल्या आहेत. मधुराणीने शेअर केलेल्या फोटोंमध्ये तिचा अनोखा अंदाज पाहायला मिळत आहे. पांढरा शर्ट आणि मोकळे केस अशा लुकमध्ये मधुराणी दिसत आहे. तर अभिनेत्री मधुराणी प्रभुलकरचे हे फोटो तुम्हाला आवडले काय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.